नमस्कार, Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलच्या स्वातंत्र्यापूर्वीचे लातूर भाग तीनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओत आपण लातूर शहराच्या व्यापार व शहरवाढीच्या पहिल्या टप्प्याबाबत जाणून घेताना लोकमान्य टिळकांनी लातूरच्या व्यापार वृद्धीला निर्माण करून दिलेला पहिला राजमार्ग याविषयी माहिती जाणून घेतली आहे. आजच्या व्हिडिओत लातूर शहराला जोडणारा पहिला पक्का रस्ता व शहराच्या प्रगतीचा दुसरा टप्पा, लातूर शहर विस्तारत असताना शहराला जोडलेल्या प्रमुख रस्ते, त्यात पहिला पक्का रस्ता कधी व कोणता झाला याविषयी माहिती देणार आहोत. त्या अगोदर लातूर शहराबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सन अठराशे एक्क्याण्णव साली लातूर येथे जिनिंग फॅक्टरी चालू झाली तशी लातूरची व्यापारपेठ वाढत होती. पुढे व्यापाराबरोबरच शहरवाढीच्या दुसऱ्या टप्प्यास सुरुवात होते. यावेळी लातूरपासून जवळ असलेले औसा हे तालुक्याचे ठिकाण होते. औसा तहसील तर सध्या धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथे मुन्सफी कोर्ट होते. पण शहराच्या उन्नतीबरोबरच अठराशे चौऱ्याण्णव साली पहिल्यांदा मुन्सफी कोर्ट लातूरला आले व व्यापाऱ्याप्रमाणेच काही सुसंस्कृत घराणीही लातूरला आली, ज्यांनी लातूरच्या सामाजिक व राजकीय कार्याची मुहूर्तमेढ रोवली. त्या सर्व महान व्यक्तिमत्वाविषयी त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल माहिती पुढील भागात देणारच आहोत. काही वर्षे लातूर व कळंब या दोन्ही तालुक्याची दिवाणी व फौजदारी खटले लातूर येथे चालू लागल्यामुळे साहजिकच पोलीस चौकीबरोबर बराचसा वकील वर्गही येथे आला. सरकारी कामानिमित्त कोर्ट कामासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती. याच काळात येथील व्यापार वृद्धीस अधिक हातभार लागला. यानंतर अठराव्या शतकाच्या शेवटी सन अठराशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला राज्यात दुष्काळाचा प्रलय ओढावला. गोरगरीब सर्वसामान्य लोकांना अन्नपाण्यासाठी धावपळ करावी लागत असतानाही लातूरच्या नव्हे तर लातूर व्यापाऱ्यांच्या कुंडलीत भाग्योदय आला. सगळीकडे दुष्काळ सादृश्य परिस्थिती असताना नागरिकांच्या हाताला काम देत लातूर शहराला जोडणारी पहिली पक्की सडक तयार झाली अठराशे नव्याण्णव साली. लातूर ते बार्शी हा मुख्य रस्ता असला तरी अठराशे नव्याण्णव पूर्वी हा रस्ता अतिशय खडतर पाणंद रस्ता होता. लातूर शहराला जोडणारा पहिला पक्का रस्ता झाला आणि बार्शीहून निघालेल्या दुष्काळी सडकेवरून भाग्यलक्ष्मी लातूरला चालून आली. व्यापारी मालाची आयात निर्यात अधिक वेगाने सुरू झाली आणि जनतेच्या सोयीत भर पडली. लातूर शहराच्या प्रगतीत नवी उभारी आली. शहरातील व्यापार, सामाजिक, राजकीय प्रगती होत होती. ग्रामीण भागातून आजूबाजूच्या परिसरातून लातूरला कामानिमित्त येणाऱ्यांची कमी नव्हती. या सर्वांच्या परिश्रमावर शहराची प्रगती होत होती. आज आजच्या भाग तीनमध्ये इतकेच. नवीन ऐतिहासिक माहिती घेऊन पुन्हा भेटू. नमस्कार.